हाय सगळ्यांना नमस्कार. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? मस्त मजेतच असायला हवं. मी पण मस्त मजेतच आहे. तर बघा, आपला आकाश बनसोडे, आक्या बनसोडे, आकाश बनसोडे ह्यो यूचं दुकान आहे त्याचं, कपड्याचं मोठं कपड्याचं दुकानाचंच नाव आहे वाटतं की यू असं त्याचं नाव आहे. काही जरी झालं तरी त्यानं स्वतःच्या प्रगतीवर स्वतः स्वतः कष्ट करून, स्वतः मेहनत करून बापाच्या माघारी त्यांनी आईला चांगलं सांभाळलं आणि स्वतः पण चांगलं राहून, म्हणजे काम कष्ट करून काही असो त्याचं तो यूट्यूबवर व्हिडिओ बनवून, इंस्टावर व्हिडिओ बनवतो. त्याच्या त्याच्या हिमतीने त्यांनी पब्लिक मिळवलं आहे की असं नाही कोणाला काही हे मारहाण किंवा काय असं. त्याच्या त्याच्या हिमतीवर त्यांनी स्वतः कष्ट करून, त्यांनी स्वतः डिरिंग करून त्यानं यूट्यूब पब्लिक फॅमिली मिळवलेली आहे. ते स्वतः कष्ट करतो, त्याचा भाऊ कष्ट करतो. तर बघा, पैशासाठी त्यांनी त्याचं महाग पण मी बघितलं होतं की नाही का असं भावपूर्ण श्रद्धांजली ही अशी नावं टाकली होती, त्याच्या व्हिडिओला हार घातलेलं होतं किंवा बरंच काय काय असं टाकलेलं होतं खाली. तर असं कुणी करू नये, जे कुणी त्याच्या वाईटावर असेल का, तर असं कुणीच करू नये. किंवा दुकानाच्या जरी कसं असतं ना, तर हे माझ्यासमोर हे ते असं बरंच काय काय असतं, तर तसं करू नये. तो त्याच्या कष्टाने स्वतः पुढं आलाय, तो स्वतः कष्ट करतोय. ती किती वय तर त्याचं लहानच आहे, एवढ्या लहान वयात ते स्वतः कष्ट करतोय म्हणल्यावर त्याला जिद्द म्हणतात ना, त्याच्या त्याच्या जिद्दीवर त्याने मस्त कष्ट केले, मेहनत केली. त्याच्यावर जळून त्याच्यावर वार करणे आणि त्याला जीव मारण्याचा प्रयत्न करू नये, असं कोणी करू नये. जे कुणी असेल त्यांनी मला त्यांना सांगायचं की करू नये असं कोणी. तुम्ही तुमच्या स्वतःच्या कष्टावर मेहनत करा, तुम्ही स्वतः कष्ट करा, त्याच्या पुढं जा, तर त्यात काय वाद नाही. तुम्ही त्याच्यापेक्षा जास्त मेहनत घ्या, त्याच्यापेक्षा जास्त कष्ट करा, त्याच्या पुढं जा, त्याचा काही विरोध नसतो किंवा कोणाचाच काही विरोध नसतो. माणूस प्रत्येक प्रत्येक माणूस झालं तरी स्वतः कष्ट करतो. पब्लिक मिळवायची झाली तरी स्वतःच्या हिमतीवर पब्लिक मिळवतं माणूस. तर आक्या बनसोडे ह्याचे खूप छान व्हिडिओ असायचे. मी सुरुवातीला मी पण बघायचे बरं का. तेच मला ते यू करायचं का आधी डायलॉग बोलून परत यू यू करायचं, मला पण ते आवडायचं, मी पण बघायचे. पण मी एवढं बघत नव्हते की बघायचे थोडंफार. पण आमच्या शंभूला इतकं आवडायचं ना, ते लय आवडायचं. आणि शंभूने आमच्या त्याला फॉलो पण केलं होतं इंस्टाग्रामला, फॉलो करून तर बघत होता आमचा शंभू. आणि मग त्याच्यानंतर मी त्याची एक त्याच्या आईची आणि त्याच्या लहान मुलाची एक स्टोरी ऐकली. त्याच्यानंतर मी त्याला फॉलो केलं आणि त्याची कहाणी पण ऐकली मी. तेव्हा त्याला मी फॉलो केलं यूट्यूबला, सबस्क्राईब केलं. त्याच्या दोन आयडिया आहेत का, त्या दोन्ही आयडियाला मी त्याला सबस्क्राईब केलं आणि त्याचे मी व्हिडिओ बघायचे बरं का, अशा आधीमध्ये यायचे.
आणि इंस्टाग्रामचे पण व्हिडिओ बघायचे, त्याचे चांगले व्हिडिओ असायचे. म्हणजे तो कुणाचं मन दुखवणं किंवा असं काही नाही. आता डायलॉगबाजी तर ह्याला त्याला डायलॉग ह्यो बोलन त्याला ते ह्याला बोलन, ह्याच्यावर तर माणूस प्रत्येकजण बोलतोच ना. तर शेवटी यूट्यूब आहे. पण एवढं बी त्यानं कोणाचं वाईट नसन केलं की त्याच्यावर म्हणजे नाही का, जे काय असेल ते माणसानं समोरासमोर बोलून काय असेल ते हे करावं. पण असं म्हणजे नाही का वार करून हे मारहाण किंवा जीव मारण्याचा प्रयत्न असं कुणी करू नये मला तर वाटते. आणि जे कुणी जरी असेल का, कुणीच कुणावर असं करू नये. तर त्याच्या त्याच्या तो कष्टावर मेहनत करतोय, स्वतःच्या बळावर पुढं जायचा प्रयत्न करतोय, इथपर्यंत आलाय, त्याला बाप नाही, आईला त्यांनी चांगलं सांभाळलंय आणि परत इथून बी चांगला प्रयत्न करतोय. तो इतका लहान आहे, लहान वयात तो मेहनत घेतोय, कष्ट करतोय म्हणल्यावर किती म्हणजे कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे त्याचं, किती कौतुक करावं त्याच्या. त्या का आताचे म्हणजे काय काय मुलं कसे टुकार निघतात, कोणी कसं कसं ज्याचं त्याचं कसं कसं निघत आहे. पण ती ते तिन्ही पण मुलं दोन्हीवर मोठी एक लहान किती छान म्हणजे काम करतात, किती छान आईला सांभाळतात, घर परपंच सांभाळतात, बापाच्या माघारी किती चांगलं, म्हणजे त्यांचे विचार किती चांगले आहेत. ठीक आहे, असं म्हणजे डायलॉगबाजी हे ते पण चांगलं त्याचं मला तर वाटतं की चांगलं आहे, ते चांगलं बोलते. पण मला काय आता म्हणजे जास्त काय कोणाला वाईट बोलायचं नाही, पण असं कुणी कुणावर वाईटाचा प्रयत्न करू नये. मारहाण हे बिचारा लवकर नीट होऊन घरी यावा आणि परत व्हिडिओ बनवावा. तर मला एवढं सांगायचं की आम्ही सगळे तुझी वाट बघतोय आकाश बनसोडे, आम्ही खूप खूप आम्ही तुझी वाट बघतोय. आमचा शंभू तर परवा दिवशी रडत होता आणि <clears throat> आमचा शंभू तर लय वाट बघतोय की कधी ह्याचे व्हिडिओ येतात म्हणून. तर सगळ्यांनी त्याचे पण व्हिडिओ बघत जावा आणि माझे पण व्हिडिओ बघत जावा. सगळ्यांनी माझा व्हिडिओ पण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि असाच सगळ्यांनी प्रत्येकाला सपोर्ट करा, प्रत्येकाने मेहनत घ्या, प्रत्येकाने कष्ट करा आणि प्रत्येकाने एकमेकाच्या पुढं जाण्याचा प्रयत्न करा. एकमेकांवर खुन्नस धरून काही होत नसतं. ह्यो पुढं गेला त्याच्यावर खुन्नस धरून त्याला मागं कसा काय खेचण्याचा प्रयत्न करायचा, असा काय प्रयत्न करू नका. आपण त्याच्या पुढं, तो माझ्या पुढं गेला ना, आपण त्याच्या पुढं कसं जाईन ह्यो प्रयत्न करा. तो कष्ट करतोय, मी पण त्याच्यापेक्षा जास्त कष्ट करेन, मी त्याच्या पुढं जाईन, हा प्रयत्न करा. बरोबर आहे. त्यातून माणूस चांगलं पण म्हणतं त्या माणसाला चांगलं बघ बाय, तो पुढे गेला त्याच्या पुढं हा गेला कष्ट करून, त्याचं बघून का होईना पुढे गेला हे तरी माणसाला कौतुक वाटतं. पण मार हाण डोळ्यात खुन्नस हे काय कोणी करू नये असं. तर ठीक आहे, माझं काय बोलण्याचं उद्देश माझा एवढाच होता की कोणी वाईट कुणावर चितू नये, सगळी चांगलंच एका ह्याने राहावं, प्रत्येकाने आपापली मेहनत घ्यावं, मेहनत घेऊन कष्ट करावं. व्हिडिओ तर सगळे प्रत्येकजण काढून टाकतंय, तसंच काही ना काही उद्योग म्हणा, व्हिडिओ म्हणा, आपली स्वतःच्या कष्टावर मेहनत करावा. ठीक आहे, चला बाय.